Walmik कराडच्या राईट हँडला पोलिसांकडून मोठा दिलासा मिळालाय. हा राईट हँड कोण आणि नेमकं घडलं काय जाणून घेऊयात. परळीतील सहदेव सातभाई यांच्यावर खुनाचा प्रयत्न आणि लूट झालेल्या प्रकरणात बीड पोलिसांनी walmik karad समर्थक रघुनाथ फड गँगवर मकोका अंतर्गत कारवाई केली होती. या टोळीत सात जणांचा समावेश असून त्यांच्यावर गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. मात्र आता अपर पोलीस महासंचालकांनी सात पैकी पाच आरोपींवरचा मकोका रद्द केलाय. यामध्ये वाल्मिक कराडचा राईट हँड गोट्या गीते याचा सुद्धा समावेश आहे. दरम्यान या सगळ्यांवर गंभीर गुन्हे असताना सुद्धा मकोका रद्द कसा काय करण्यात आला असा सवाल उपस्थित केला जातोय.
वाल्मिक कराडच्या बीडच्या असंख्य टोळ्यांपैकी एक अतिशय गंभीर टोळी म्हणजे गोट्या गित्तेची. आता ह्याच्या विरुद्ध खूप गुन्हे दाखल आहेत. बीडला जेव्हा मी गेले खूप लोकांनी मला त्याची गंभीर प्रकरणं सांगितली आणि खरंच धक्का बसला होता मला ते सगळं ऐकून. म्हणून अठ्ठावीस डिसेंबर पासून मी या गोट्या गित्तेच्या विरोधात प्रचंडपणे लढतीये. पण मला आता जेव्हा असं कळलंय की आता याच्यावर जे सहदेव सातभाई नावाच्या ज्या खून प्रकरणात त्याच्यावरनं जो लागलेला मकोका होता त्याच्यातनं पाच जणांना वगळण्यात आलं. तर त्याची मी जेव्हा आता माहिती घेतलीये तर एस पी आणि आय जी ऑफिसनी ही सगळी जेव्हा डीजींकडे पाठवलं तेव्हा डीजींना त्या पावर्स असतात म्हणून त्यांनी त्याच्यापैकी पाच जणांना त्यातनं बाहेर काढलंय. तर मी आताच डीजींना देखील मेसेज केलाय, मला त्यांना विनंती करायची आहे, हवं तर ते सगळे जाऊन त्यांना गुन्हे दाखवायचे आहेत, कारण अतिशय चुकीचं होईल जर आपण गोट्या गित्तेसारख्या माणसाला मकोकातनं बाहेर काढलं तर. तर याची मी पाठपुरावा नक्कीच करेन आणि रिकन्सिडर करण्याची विनंती मी डीजी मॅडमना करेन, एवढंच आता सांगावं असं वाटतं.
यात वाल्मिक कराडचा राईट हँड म्हणून ओळखला जाणारा गोट्या गीते याचाही समावेश आहे. परळी तालुक्यातील नंदागौळ इथले रहिवासी असलेला गोट्या गीते याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी असे दहा ते पंधरा गंभीर गुन्हे असून तो अद्यापही फरार आहे. गोट्या गीते, जगन्नाथ फड, संदीप सोनवणे, बालाजी दहिफळे आणि विलास गीते या पाच जणांवरचा मकोका रद्द झालाय. तर टोळी प्रमुख रघुनाथ फड आणि धनराज उर्फ राजाभाऊ फड या दोघांवरचा मकोका कायम ठेवण्यात आलाय. या दोघांविरुद्धही संघटित गुन्हेगारीचा विस्तृत इतिहास असल्याचं पोलिसांनी आधी स्पष्ट केलं होतं. गेल्या काही काळात बीड जिल्हा गुन्हेगारीच्या घटनांनी बदनाम होतोय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडसह त्याच्या टोळीवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर जिल्ह्यातील चार वेगवेगळ्या गुन्हेगारी टोळ्यांवर मकोका अंतर्गत मोठी कारवाई करण्यात आली. अकरा जानेवारीला walmik karad आणि घुले गँगवर मकोकाची कारवाई, सत्तावीस जानेवारीला बीडच्या आठवले गँगवर कारवाई, वीस मार्चला आष्टीतील भोसले गँगवर मकोकाची कारवाई करण्यात आली, तर दहा मेला परळीच्या फड गँगवर ही मकोकाची कारवाई करण्यात आली. या चार गँगपैकी एक असलेल्या फड गँगवर कडक कारवाई करत सात जणांवर मकोका लावण्यात आला होता. आता त्यापैकी पाच आरोपींचा मकोका रद्द झाल्यानं संपूर्ण प्रकरणच अधिक गोंधळात टाकणारं ठरतंय. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या टोळीतील आरोपींवरचा मकोका हा अचानक रद्द झाल्यानं स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटतोय. प्रशासनानं आणि पोलिसांनी या निर्णयामागची कारणमीमांसा अद्याप स्पष्ट केलेली नाही. या प्रकरणातील गोट्या गीते अजूनही फरार आहे. आता फड गँगमधल्या पाच जणांचा मकोका रद्द करण्यात आल्यानं या प्रकरणात पुढे काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. बीडहून विनोद जिरेसह bureau report, Lokmat dot com.